नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजी मार्केटमध्ये आलेलो आहोत. हा पार्ट क्रमांक दोन आहे. चार तारखेला पार्ट क्रमांक एक आम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जनतेच्या पुढे ठेवलेला आहे. हा पार्ट क्रमांक दोन आहे. आपण याच्यातही भाजी मार्केटमध्ये नेमक्या काय काय सोयी आहेत हे दाखवणार आहेत आणि काय काय सोयी नाहीत हे पण दाखवणार आहेत. आपल्या या ठिकाणी संडास बाथरूम आहे. हे संडास बाथरूम नगरपालिकेच्या वतीनं बांधलेलं आहे म्हणे. इथं कसं दिसतंय हे वातावरण हे बघा. इथं कृषी उत्पन्न बाजार समितीचा कसलाही महत्वाचा मुद्दा मांडायचा म्हणला तर कसलंही सहकार्य कृषी उत्पन्न बाजार समितीने भाजी मार्केटमध्ये सोयी सवलती केलेल्या नाहीत. रोड नाही, नाली नाही, संडास नाही, पाणी नाही. आता आपण हे नवीन गाळे दाखवू दाखवू. हे नवीन बा गाळे कृषी उत्पन्न बाजार समितीने बांधलेले आहेत. हे गाळे बांधलेले आहेत पूर्णचे पूर्ण, पण या गाळ्याच्या पुढे कसल्याही प्रकारचा रोड नाही. लाईटचे दोन खांब आहेत, पण हे रोड आहे. या रोडवरून यायचंय कसं, जायचंय कसं, हे काय बऱ्यापैकी चांगलं नाही. हे रोड, ओ महाराज येता का एक मिनिट? या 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 एक मिनिट या या. हे गाळे या की जरा या इकडे खाली या. हे जे रोड आहे ना, ही रोड, हे रोड चांगला नाही. हे रोड असा असल्यामुळे तुम्हाला येणाऱ्या जे भाजी विक्रेते आहेत, माल देणारे आहेत, त्यांना आहे का चांगलं वातावरण?
हो, नाही नाही,
काय काय सोय नाही तिथं? जर या की खाली, जरा खाली या, खाली या जरा, फर्स्ट क्लास बोलताय.
संडास बाथरूम नाही,
नगर सावलीत बरोबर नाही. हा, काय काय नाही म्हणलं?
इथं संडास बाथरूम नाही, रोड बरोबर नाही, इथं काही सुविधा नाही, हा, नाश्त्याची नाही, शेतकरीला संडास बाथरूम नाही.
बर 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 बर.
हो,
मग इथं जी मुक्कामी येणारे शेतकरी आहेत, एखाद्या वेळेस मुक्काम जर पडला गेला तर संडास बाथरूमची काय परिस्थिती आहे?
पण हायच नाही, कुठं पण बसतात इथं.
अरे बापरे.
हा,
हा, मग आता हे रोड नाही, हे कधी बांधून देतो म्हणले?
ते काय सांगितलं नाही.
हा, कसल्याही प्रकारची नाही.
हो, काय काय
हे किती गाळे दिलेत बांधून?
तिथं हे सोळा असेल.
सोळा गाड्या आहेत.
एक, दोन, तीन, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आहे.
बारा. तुमचे किती नंबर गाळा आहे?
सत्तावीस नंबर.
काय नाव आहे तुमचं?
ठीक आहे, लतीफ.
नाव काय?
माझं नाव रमजान आहे.
हे रमजान भाई आहेत, यांची सुद्धा या आडत लाईन मध्ये भाजी मार्केटमध्ये गाळा आहे. पण समोर रोडच नाही तर व्यापाऱ्याने माल घालण्यासाठी यायचं कसं, अशी एक परिस्थिती आहे. आणि असेच इथं एवढ्या अडचणीचे भाग आहे की पलीकडल्या बाजूला लोक कसे संडासला उघड्यावर बसतात ते दाखवणार आहे आपण, तिकडे चालूया. हा आडतीचा पाठीमागचा भाग आहे आणि इथून वाहन येण्यासाठी रस्ता नाही, रोड खराब झालेला आहे पूर्णची पूर्ण हा रोड आहे. आणि जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याला जर समजा प्रसंग आला आणि मुक्कामी राहायची वेळ आली तर त्यांना संडासला जागा बसण्यासाठी नाही. हे खुलेआम अशा उघड्यावर संडास बसतात. हे आपण संडास तर दाखवूया. हे इकडल्या बाजूला इथं असं उघड्यावर संडास बसलं जात आहे, है ना सर? या उघड्या जागेवर काय काय तुम्हाला सोय, काय काय परिस्थिती आहे?
आलं की सांग.
हा, तरी पण बोला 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 बोला.
परिस्थिती तर सध्या लय बिकट आहे मार्केटमध्ये.
हा हा
कशी सोयी सुविधा शेतकऱ्यांसाठी नाही, रस्ते नाही आणि कचऱ्याची व्यवस्था नाही, शौचालय नाही आणि स्वच्छ पाण्याची सोय नाही.
हा शौचालय नाही, हा
हं, राहण्याची गाड्या पारध्यांचा सुरसुराट आहे, चोरांचा सुरसुराट आहे.
बर
दररोज कमी कमी पूर्ण मार्केटमध्ये दहा एक हजाराचा माळवा लंपास होतोय.
बर दररोज दहा एक हजार रुपयाचा माल.
हां हां व्यापाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, जनावरं सोडले जातात, जनावरं शेतकऱ्यांचे माला खाऊन चाललेत.
बर हा बर
त्यांचे ती गाढवा गाढव गाढव पाळणारे गाढव सोडतात, जनावरं सोडतात.
काढू हा हा बर
सगळे पाळीव जेवढे जनावर आहेत सगळे ते मार्केटमध्ये.
बर
हां, शेतकऱ्यांचा माल ती आम्हीच दलाल आम्हाला भरून द्यावा लागतंय.
हम्म हम्म
व्यापारी त्यांची तक्रार आहे, माल घेतले की माल उचलून ठेवले की असं ठेवून दुसरा माल अनुसार ती माल लंपास.
बर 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 बर
एवढा त्रास आहे रस्त्याची. आता मार्केट ही आता रस्ता तर मुरुम टाकून मार्केट कमिटीने थोडा सोय करून दिलेली, मग तर बा पावसात ती परिस्थिती लई बिकट होती,
म्हणजे या पावसाळ्यामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती होणार आहे तुमची.
अत्यंत बिकट होती. हां, आणि माळवा सगळं खराब होऊन जातं, सगळं चिखलात रो त्याचं त्याचं रूपच खराब होतं सगळं माळव्याचं.
आणि कृषी उत्पन्न बाजार बर मग तुमच्या ते व्यापाऱ्याचं काय म्हणणं आहे त्या सभापतीचं?
सभापती त्यांच्याशी तर माझं तर बोलणं झालेलं नाही अजून, तर त्यांनी
हा मग सभापतीने ही नियमाप्रमाणे सगळ्याची सगळी सोय करा करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं आहे.
हा
मग त्यांच्याशी माझं तर बोलणं झालेलं नाही, पण त्यांना बोलून ती पुढचं काय ती बघू हालचाल.
हा बर. मुनीर भाई व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत काय?
आले नाही नाही ती नाही.
हा आपण व्यापाऱ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपण चार पाच व्यापाऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं संडास उघड्यावर करतेत रस्त्यावर. आता उद्या पाणी साठलं ना पावसाळ्यामध्ये, पूर्ण संडासचं घाणीचं साम्राज्य होत आहे असं मुनीरभाईने सांगितलंय. अजून काय काय अडचणी आहेत?
पार देते जनावर जनावर त्रास देते.
हा बर,
एवढंच आहे.
बाकीचे रूट हा कसले काय जनावर?
जनावर गाई ही असली जनावर आहे ती संध्याकाळी झोप येत नाही, माल माल खाते ती जनावर.
हा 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 हा
झाकून बी ठेवलं तर ती फाट वट फाटून खाते ती जनावर.
बर बर.
हा.
अजून काय काय कमी आहे? तुम्ही आता इथं काय करता तुम्ही?
मी इथं दुकानावर कामाला जाईल.
दुकानावर कामाला, म्हणजे तुम्हाला अनुभव आहे इथला, काय काय अडचणी आहेत, काय काय अडचणी आहेत?
तिथं पाणी नाही, संडास नाही, सोय नाही.
हा हा
सकाळच्याला पुन्हा कुठं जायचं म्हणलं तर अडचणी आहे, त्या गाडी आडवी आहे तिथे.
बर बर.
हा.
अजून काय?
आणि काय दुसरं काय नाही, असं परदेशी उचला उचल.
सर, महत्वाचा मुद्दा, तुम्हाला जी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीने काही अभिवचन दिलेले असे, सोयी ही करतो, ती करतो, ती करतो, तुम्हाला भाडं एवढं एवढं आहे, तुम्ही रेग्युलर भाडं दिलं पाहिजेत, तुम्ही नियमाप्रमाणे रेग्युलर भाडं देता, पण त्या भाड्याच्या मोबदल्यामध्ये ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडून तुम्हाला सोयी मिळणार होत्या त्या मिळाल्यात का?
नाही, काय नाही, सोय काही नाही.
काय काय मिळालं?
फक्त ही असा खडी आणून टाकले त्यात चालतं येत नाही.
हा
मग रोड पार करायला पाहिजे नियमानं, डांबरीकरण पाहिजे चांगला, म्हणजे नको सिमेंट सिमेंटचं करा, सिमेंट करा, सिमेंटचं रोड करा.
बरं, कोणता रोड केला पाहिजे? डांबरीकरण नको म्हणले ते व्यापारी, कारण त्या डांबरीकरण गाड्या वळत असताना अशा गोळा होते म्हणे. हा, सिमेंटचा रोड असा.
हां, ह्याच्यावर चालता बी येत नाही, खडी आणून टाकली मोठी मोठी बस.
बर बर बर. अजून काय काय अडचणी येतात?
वाहन लावाय पार्किंग नाही, वाहन लावाय पार्किंग नाही.
हां हां, वाहन लावायला पार्किंग नाही, कुठेही वाहन लावते ती गा गाडीत माल उतरलो ना बाजूला साईडला जा, दुसरी गाडी आली की अडथळा येत आहे, दुसरं काय
बर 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 बर. तुम्हाला व्यापारी म्हणून बरं का, शेतकऱ्याच्यासाठी काय काय तोंड द्यावं लागतंय बाबा, लोकांसाठी काय काय सोयी नाहीत?
सोय काही नाही, संडासी सोय नाही, पाणी सोय नाही, दुसरं काय अजून.
त्यांनी काय विचारलं आम्हाला लाज वाटते.
बर.
हां,
हा, काय काय?
त्यांनी आम्हाला जर विचारलं तर आम्हाला लाज वाटते त्यांना म्हणायला संडास नाही म्हणून.
हा, बर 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 बर. कुणी विचारलं तर?
हा, शेतकरी विचारल्यावर आम्हाला लाज वाटते व संडास नाही म्हणल्यावर इथं.
हा, बर बर बर
त्यांना म्हणावं लागतं जावं पलीकडे बाटली घेऊन.
बर बर बर. महिला
मला काय लेडीज शेत शेतकरीच आहेत,
आणि दुसरे
नाही काय महिला मा, माल विक्री कर.
व्यापारी असतात आता ते त्यांचे
दुसरी वाहन गाड्या व्यापाऱ्यानं माल घेतलं ते बसावा ती बारदी हाता घालते ती, ते माला जर व्यापाऱ्याने घेऊन ठेवले तेव्हा पटापट पारदी येत ना, पडा उचलते ती, आणि त्याला काय खावायला गेलं त्याला त्याला म्हणते तुझा माल आहे का पारदी.
बर बर. हा, हम्म, बर बर बर. मग ह्याला राखण करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीनं काय नियमावं लागेल?
काय काय नाही, एक तर त्यांचं वॉचमॅन सुद्धा नाही.
मग काय सकाळी एक ते दहा वाजेपर्यंत पोलीस संरक्षण असायला काय हरकत?
हो, असायला पाहिजे मार्केट कमिटी लोक.
मग ही सोय कोणी करावी? तर बघा, जे शेतकऱ्याचा माल आलेला असतो ते माल सुरक्षित विक्री करत असताना जी काही लोक आहेत चोऱ्या करणारे ते माल हिसकावून घेऊन जातात आणि त्यांना काय म्हणाय गेले की अंगावर येतात, शिव्या देतात, घाण घाण शिव्या देतात. या गोष्टीला सातत्यानं व्यापाऱ्याला तोंड देणं अडचणीचा भाग व्हायला आहे. भांडणाचं मूळ आम्ही व्यापार करावा का भांडणं करीत बसावे अशी एक चिंता व्यापाऱ्यामध्ये आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीनं इतर सुरक्षा म्हणून एक दहा वाजेपर्यंत पोलीस संरक्षण असायला काही हरकत नाही की जेणेकरून शिस्त लागल आणि चांगल्या पद्धतीनं माल विकता येईल, शांततेने विकता येणार आणि भांडणाचा मुद्दा कळीचा मुद्दा होणार नाही. याच्याकडेही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीनं लक्ष द्यावं अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली. खुलेआम उघड्यावर संडास बसतात लोक, याची काय सोय केली कृषी उत्पन्न बाजार समितीनं?
हा, काय लक्षच देत नाहीत बाजार समितीवाले.
कसलंच लक्ष देत नाही. आता इथं हॉल नाही आणि हॉल नसल्यामुळं भाजीपाला घेऊन येणारे जे लोक आहेत त्यांनी कुठे थांबायचं?
शेतकरी निवास पण नाही तर.
बर, शेतकरी निवास नाही.
हम्म. नाही,
अजून काय काय नाही तुमच्याकडे?
म्हणजे काय रस्ते नाहीत, परत नाली नाही, पाण्याची प्यायच्या पाण्याची सोय नाही आणि रोड बऱ्याच वर्षापासून बरं बनवलेला नाही.
हा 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 बर
सारखं मुरून टाकून टाकून काय झालं, ते भरात आमच्या त्या दुकानाच्या लेवलपर्यंत आली, परंतु रोडचं काम झालेलं नाही.
बर म्हणजे
बऱ्याच वर्षापासून आमची मागणी आहे रोड व्हावा म्हणून,
हा कसला रोड व्हावा? सिमेंट रोड व्हावा का?
सिमेंट सिमेंट रोड व्हावा, कारण इथं ओव्हरलोड गाड्या येतात ना, बटाट्या बटाट्याच्या कमीत कमी तीस टनाच्या पंचवीस टनाच्या गाड्या जर जागेवर जर वळविल्या तर ते डांबरी रोड गोळाच होते.
हा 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 बरोबर आहे, बरोबर बर.
मग त्यासाठी सिमेंट रोडची गरज आहे.
आता तुम्हाला व्यापाऱ्याला कृषी उत्पन्न बाजार समितीनं नियमाप्रमाणे काय काय द्यावं लागणार आहे?
बऱ्याच सोयी सुविधा अजून प्रलंबित आहेत, आमच्या बऱ्याच मागण्या आहेत.
बर, मग बऱ्याच मागण्यापैकी एक बी मागणी नाही ना. साधा रोड नाही, नाली नाही, संडास बाथरूम नाही, तुम्हाला माल सेल करण्यासाठी वकार नाही. त्या वकारामध्ये कठ्ठे बांधून आता लातूर, सोलापूर, बार्शी या ठिकाणच्या जर आडत्या बघितल्या तर त्या आडतीमध्ये आणि तुमच्या आडतीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हा हा आहे ना.
हा, मग तुम्ही आता तुम्हाला काय दिले बाबा, अभिवचन काय दिलेलं असते, करार कसा असतो, काय काय?
रोड रोड बनवतो म्हणले होते, परत जनावरांचा बंदोबस्त करू म्हणले होते, ते पण झालेलं नाही.
हा बर
आणि दुसरी गोष्ट, ते पारधीचे लोक लई त्रास देतात, चालू लिलावामध्ये उचला उचली करतात, कशात बी हात घालतात.
हा हा हा.
त्यांना जर असं हाकलून दिलं तर ते बाजूला देऊन घाण घाण शिव्या देतात.
बर,
तुझ्या बापाचं खायला लागलाव का, तुझ्या बापाचं आहे का, काय झालं, म्हणजे ते बाया एवढे एवढे लेकरं पारद्याचे, चार वर्षाचे, पाच वर्षाचे, सहा वर्षाचे, त्यांना मारता पण येत नाही आणि त्यांना काय हाकलता पण येत नाही.
हा.
ते असंच उचलू उचलू काय. आता शेतकरी लोक गेटमध्ये शिरले, मोटरसायकलवर पाच सहा कॅट मागं लावून आणले, त्या शेतकऱ्याची गाडी धरून त्याला आडवच पाडतात आणि त्यातला माल घेऊन पळून जातात, त्यांना बघणार कोणच नाही.
अरे बापरे. मग आता कृषी उत्पन्न बाजार समितीकडे काय अपेक्षा, काय नेमावं लागेल का म्हणून?
बऱ्याच अपेक्षा आहेत आमच्या व्हावं सुधारणा म्हणून.
नाही नाही नाही, हे माल चोरी करू नये म्हणून एखादा शिपाई किंवा वाचमन, एक दोन वाचमन आहेत का?
हा, तर रा- रात्री तर कोणी वॉचमन नसतंय, गुरं डोरं डुकरं गाया सगळे तळवट फाडून माल खातेत.
बर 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 बर.
हम्म. आम्हाला भरपाई करून द्यावी लागते.
मग त्यांनी एखादं संरक्षण करण्यासाठी माणूस नेमावा लागते असं सांगितलं का त्यांनी कधी?
आम्ही बऱ्याच वेळेस मागणी केली, पोलीस लावा, पारधी हाकला, पारध्यांना पारध्यांचा बंदोबस्त करा.
हा
हे डुकर हे जनावर पावसाळ्यात तर लई वाईट अवस्था होती, सगळं गुघाण एकच होऊन जाते.
बर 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 बर.
राणादादांच्या हातात आहे मार्केट कमिटी, त्यांनी लक्ष घालावं अशी आमची इच्छा आहे.
<laughs> हाय म्हणे, आहेच आहेच.
दादा दादांनी कधीतरी येऊन लक्ष घालावं अशी आमची इच्छा आहे.
बघा व्यापारी किती चालाक आहेत. आहे म्हणे राणा दादांच्या ताब्यात ही मार्केट कमिटी आहे म्हणे. आहे म्हणे म्हणजे मला तर माहित नाही बाबा असं म्हणण्याचा त्यांचा उद्देश आहे. ह्याचं कारण असं आहे की या मार्केट कमिटीमध्ये कसल्याच प्रकारच्या
कसं आहे, दादांनी जर लक्ष घातलं तर काहीतरी होऊ शकतं, पण दादांच्या कानावर ह्या गोष्टी जात नाहीत.
तर कसल्याच प्रकारच्या सोयी नाहीत. रोड चांगला नाही, नाल्या नाहीत. या ठिकाणी या गल्लीमध्ये बघा एक तर पोल आहे का बघा, दाखव बघा ते, एक ही पोल नाही, संडास बाथरूम नाही, उघड्यावर आहे का या ठिकाणी उघड्यावर संडास बसतात अशी खंत व्यापाऱ्याने व्यक्त केली. या ठिकाणी डांबरी रोड करू नये, सिमेंट रोड करावा की जेणेकरून आडतीच्या दुकानाच्या सेंटरला म्हणजे समोर यावा की समजा एखादा माल जरी खाली पडला तर सिमेंट रोड मध्ये काही त्या मालाला
झाडू झाडूच मारता येत नाही या खडीमध्ये.
हा.
ही खडी जी टाकली आहे ना ह्याच्यामध्ये झाडूच, हा रोज गाढवा हाकतेत, डुकरं हाकतेत, कुत्रे हाकतेत, त्याला झाडूच मारता येत नाही आणि त्याला उचलता बी येत नाही हागलेल्याला.
आणि गेल्या वर्षी आपल्या खडतर प्रवास युट्यूब चॅनलनं बातमी केल्यावर ही खडी आणून टाकली, नंतर ह्या खडीवर काहीच केलं नाही यांनी.
नाही.
तर बघा दादांना विनंती आहे व्यापाऱ्यांची की राणा जगजीत सिंह पाटील यांच्या ताब्यामध्ये, भाजपाच्या ताब्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आणि या बाजार समितीचे चेअरमन भाजपाचे आहेत. तर चेअरमन साहेबांनी आणि राणा जगजीत सिंह पाटील आमदार आहेत तुळजापूरचे आणि भाजपाचे नेते आहेत जिल्ह्याचे, यांनी जर मार्केट कमिटीकडे लक्ष दिलं तर शंभर टक्के मार्केट कमिटीमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेण्याचं आर्थिक सोर्स निर्माण होणार आहे आणि या आर्थिक सोर्समुळे जिल्हा पुढे जाणार आहे, जिल्हा प्रगतीपथाकडे जाणार आहे. तर या गोष्टी राणा जगजीत सिंह पाटील दादा यांनी या आर्थिकडे लक्ष द्यावं. या ठिकाणी रोड नाही, नाल्या नाही, लाईट नाही, संडास बाथरूम नाही, वकार नाही, माल ठेवण्यासाठी जागा नाही, शेतकऱ्याला झोपण्यासाठी निवास नाही, पाणी नाही, या सगळ्या गोष्टीकडे आपण स्वतःहून लक्ष द्यावं अशीच मागणी आता व्यापाऱ्याची आहे. आणि आता तुम्ही यापुढे काय करणार आहेत याच्याकडे लक्ष आहे. साहेब तुमचं नाव काय?
माझं नाव समीर शेख.
हे समीर शेख चांगले वैचारिक आणि एक सुशिक्षित व्यापारी आहेत, यांनी सांगितलं किंवा नम्रपणे की दादानी लक्ष दिलं तर शंभर टक्के आडतीचं परिवर्तन होऊ शकतंय, सुधारणा होऊ शकते. तर बघूया दादा तुम्ही याकडे कसा लक्ष देतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी मात्र लक्षात घ्या, जोपर्यंत या मार्केट यार्डची सुधारणा होत नाही तोपर्यंत खडतर प्रवास यूट्यूब चॅनल प्रत्येक पार्ट दाखवणार आहे. हे दुसरा पार्ट आहे, चार तारखेला पहिला पार्ट तयार केला आहे, आता नंतर तिसरा पार्ट निश्चित येणार आहे. या ठिकाणी काय काय अजून आहे ते तिसऱ्या पार्टमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये राणा जगजित सिंह पाटील आणि भाजपाची सत्ता असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती या मार्केट यार्डमधील भाजी मार्केटकडे कशा पद्धतीने लक्ष देतील, कशा पद्धतीने मालाची सुरक्षा राहण्यासाठी पोलीस संरक्षण कसं असेल, शिपाई कसा असेल, वॉचमन कसा असेल, कंपाऊंड वॉल या मार्केट यार्डला कसं बांधून दिलं जाईल, या सगळ्या गोष्टीकडे आता व्यापाऱ्यांचं लक्ष आहे, जिल्ह्याचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये राणादादा आपण काय करतात ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.